नमस्कार. नमस्कार. आज आनंददायी शनिवार, गोष्टींचा शनिवार आहे. आज सकाळी आपण शारीरिक कसरत, त्याच्यामध्ये आपण पीटीचे 1 ते 5 हात शिकलो. शिकलो? शिकलो ना? हा, आता वित्तीय व्यवस्थापन. आपल्या जवळ इथे काय दिसत आहे तुम्हाला? पैसे दिसत आहे. पैसे दिसत आहे, नोटा आणि हे नाणी, यांना नोटा म्हणतात आणि हे आपले नाणी. नाणी यांना काय म्हणायचं? नोटा. आणि यांना नाणी. समजलं ना? नोटा आणि नाणी. हे आहे नाणी आहे. आता यांची ओळख करून घेऊया आपण. किती रुपयाचा नोट आहे दिसत आहे तुम्हाला? किती रुपयाचा आहे? 1 रुपये आहे आपल्याकडे. तर या 1 रुपयाचा नोट आणि हा 1 रुपयाची नाणी, याला नाणी म्हणतात. नोट नाणी आहे का नाही? हा हा, आता नोट आणि नाणी. आता हे बघा, इथे दिसत आहे नोट आपला 20 रुपये. किती रुपयाचा आहे? 20 रुपयाचा नोट आहे. नोटांची ओळखच करून घेऊ. हे 2 रुपयाचा नोट. किती रुपयाचा नोट? 2 रुपयाचा नोट आहे. आता हा बघा, नोट किती रुपयाचा नोट आहे? 100 रुपयाचा नोट आहे. हे किती रुपये आहे? 10 रुपये. किती रुपयाचा नोट आहे? 2000. किती रुपये? 2000. त्याच्यानंतर 20 रुपयाचा नोट नाही आहे, हो रुपयाचा नोट आहे का नाही? हा, आता 20 रुपयाचा नोट आहे. आता आपल्याला इथे काय घ्यायचे आहे?
आपण काय घेणार आहोत? बघा, या चित्रामध्ये दिसत आहे, चित्र दिसत आहे तुम्हाला? हा काय आहे? ऍपल, सेब, गाजर, वांगे आणि टमाटर, स्ट्रॉबेरी. काय आहे? स्ट्रॉबेरी आणि केळी आहे. आपल्याला केळी घ्यायची आहे. काय घ्यायचे आहे? केळी घ्यायची आहे. आपण केळीवाल्याच्या दुकानात गेलो, आपण केळी घेणार आहोत. हा दुकानदार आहे केळी विकणारा, आहे का नाही? हा, मला केळी पाहिजे आहे. केळीची किंमत किती आहे? 15 रुपये. आता याच्या जवळ पैसे, चिल्लर पैसे ठेवून देऊ, नाही का? चिल्लर पैसे ठेवून देऊ. हा 20 रुपयाचा नोट दिली मी याला, केळी घेतली मी. केळीची किंमत किती आहे? 15 रुपये. किती आहे? 15 रुपये. मग हा मला किती रुपये वापस देईल? शाबास. केळी कितीची घेतली मी? 15 रुपयाचा. मी नोट कितीचा दिली? 20 रुपयाचा. मला किती रुपये वापस केला? 5 रुपये. समजलं का नाही? समजलं?